नमस्कार बालानो, मी तुमचा लाडका दीपेश स्वागत करतो आपल्या BEKAARRRS VLOGS मध्ये. आज अ, सुट्टी घेतली आपण कामाला, आपण काही गेलो नाही आज, कारण की आज आपला उपवास असेल तर डबा पण नव्हता, घरात कोण नाही एकदम, त्याच्यामुळे काही गेलो नाही. आणि आज एक महत्त्वाची गोष्ट आहे, इंटरेस्टिंग गोष्ट आहे, ते मी तुम्हाला सांगणार आहे, ती नंतर थोड्या वेळाने सांगणार आहे. वाजले पावणे तीन आणि आपण आलो होतो गोविरल्याला, कारण की कोणीतरी येणार आहे तर त्यांना आपण पिकअप करण्यासाठी आलेलो आहोत. एस टी तर आलेले आहे, न बघूया नक्की या एस टीमध्ये असतील का. तर हो, नक्कीच या एस टीमध्ये आहेत. एस टी तर मला असं वाटतं एकदम नवीनचे नवीन आहे कोरी. आणि बघा आपली मम्मी आता पंढरपूरला गेली होती, ते आता आलेत. मम्मी पप्पा पंढरपूरला गेले होते, तर आता चार दिवसांनी आलेत. तर आता आपण आलोय मम्मीला घेऊन, हे बघू शकता तुम्ही. आणि पप्पांना आता मागं ठेवले आपण, कारण की आपण टिबल शीट आणत नाही आणि बॅगा पण होत्या सोबत. तर फक्त आता मम्मी आणि मी आणि बॅगा घेऊन आलो आम्ही. नंतर फक्त पप्पांना मी आणायला गे- जाईन परत. आज बघा कोण आलाय आपल्या इकडे, हे आहे तीर्था. बघा किती गोड गोड आहे तीर्था. हाय कर, हाय हाय बोल, हाय. तीर्थाला घेतली तर याची नुसती अ, अ, हे होत होती चल बिचल, म्हणजे ही रडायला लागली होती. बघा हिला घे- आज मी तीर्थाला घेते, रोज तिला घेते ना, तर आज तीर्थाला घेते, तर आज ती रडत होती. आता कशी शांत झाले बघा, मम्मीने घेतली तिच्याकडे. आता आपला क्रिकेट खेळून झालेला आहे आणि आज आम्ही काहीतरी सात मॅच खेळलो, त्याच्यानं आम्ही सहा जिंकलो. सहा जिंकलो नाही, पा पाच जिंकलो, पाच जिंकलो भाई, हा, पाच जिंकलो आणि ते दोन जिंकलं.
पाच पाच आणि ते ते दोन जिंकलं. दररोज आम्ही पाच जिंकतो, हे एक दोन जिंकतो.
नाही, मेन म्हणजे कसं ते हार का दुसरा नाम बी आहे, पण तो आज तो आम्ही कसं काय जिंकलो आम्हालाच नाही म्हणत नाही माहिती खरोखर.
हे आमच्या समोर काय नाही. आता लावड्या दररोज पाच पाच जिंकतोय मी.
शप हे पाच पाच हारतय, आजच जिंकलाय फक्त पाच.
ह्या टू काल पण पाच हरवले मी, एकच जिंकलं ते.
नाही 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 भाई नाही. हे बघा मला हे बोलवला, बोलते ये आपण सर्वजण गेटवर ना सोबत जाऊ. आणि माझ्या आधी कुठं आले बघा, तुम्हाला दाखवतो मी कुठं आले. माझ्यासोबत मला एकट्याला टाकून आलंय का इकडे आलं नाही ना, लास्ट तरी जराशी मला टाकून आले जरा जरासं. नमस्कार मंडळी, तर आता आपल्याला माहिती नव्हतं की आपण इथं हॉटेलला येतोय. यांनी आम्हाला फसून आणलंय, यांनी सांगितलं नव्हतं की आपण हॉटेलला चाललोय. हा हा आहे प्रशांत दादा, आपल्या डावरे गावचा एकदम बेकार बॅट्समन. म्हणजे तो आणि मी असलो ना ग्राउंडवर की आमची मॅच शंभर टक्के जिंकते आणि असं सात वेळा झालेलं आहे. नमस्कार मंडळी, तुम्ही बघू शकता यांच्या ताटामध्ये काय आहे, हे काय खातात. चिकन यांनी मालवणी मागवले आणि आपल्या ताटामध्ये काय आहे? व्हेज कोल्हापुरी. काय बोलणार ना, उपवासाच्या दिवशी घेऊन आले ते मला. मला तर मा सांगितलं पण नव्हतं यांनी की हॉटेलला चालत म्हणून. तर त्यांना माहिती आहे आज माझा उपवास आहे, ते डायरेक्ट मला सरप्राईज दिलाय एकदम बेकार म्हणून.
सरप्राईज. नाही नाही, असं असं काय नव्हतं, असं काय नव्हतं,
मग आज आपल्याला व्हेज खायला लागलाय. काय बोलतो तू?
असं काय नाही. आमचं आधीच ठरलेलं प्रशांत आणि आमचं की नाही आज चिकन खायला जायचं करून, तर तुझा उपवास होता, सॉरी आम्हाला माहिती नव्हतं.
हा हा त्यांना माहिती नव्हतं माझा उपवास होता तो.
हा, नेक्स्ट टाइम परत आपण जाऊ.
हा नेक्स्ट टाइम आम्ही येऊ, कारण की चालूच असते. दादा बोलले आमचा बेकार आहे. आपल्याला आज गिफ्ट आले ताईकडून. मला समजलं नव्हतं हे काय आहे, म्हणजे काय आहे आणि काय नाही. जे पॅकेजिंग पॅकेजिंगवर बघितलं तरी तसं गोळ्यांचा फोटो आहे. मला आधी वाटलं गोळ्या बिल्या पाठवल्या का काय, म्हणलं मला कशाला गोळ्या पाठवल्या. आणि नंतर मला समजलं तर गोळ्या नाही, बघा काय आहे ह्याच्यात, पेन आहे, पेन एकदम सुंदर असा पेन आहे. मी तर कधी बघितला नव्हता ना, असं कधी घेतला पण नव्हता. तर ताईला thank you त्यासाठी. कुठनं खोलतोय यो बाई, थांब मला खोलं पण आणि येई नाही, कुठनं खोलतो पाटी काय आहे.
नाही पाठी पण काय आहे ना.
त्यांचं बघताना बघतो का मुन्ना?
हा खोलला खोलला बघा. यो कसं आहे ते काय बघा,
मग मुन्ना तर कलत नाही, राज टाकतो मुन्ना.
असा असा असतो ना तो, ते बघा असा खोलाचा तो एक नंबर असा खोलाचा आणि असा पेन आहे.
मुन्ना ताटाचा सुद्धा टाकतो.
तर धन्यवाद ताईनी मला पाठवल्याबद्दल, thank you ताई.
जेवणाचा ताट सजवलेला.
मंडळी आता आपण बघणार आहोत की मम्मी पप्पांनी पंढरपूरला गेलो होतो तर त्यांनी काय काय आपल्यासाठी गिफ्ट आणले. तर तर तुम्हाला मी दाखवतो आता त्यांनी काय काय गिफ्ट आणले ते. हे खोलून सगळं काय काय येतं, काय काय आणलेलं आहे. हा मम्मी हाय करते आपल्याला. काय लाटण्या दोन दोन आणल्या, दोन दोन लाटण्या. आता कशाला पप्पांना एक मना वाटतंय, मला असं वाटतंय <laughs> एक पप्पांना आणि एक मना.
नाही नाही नाही.
आता हे बघा तुम्ही काय आणलंय, गुल आणलाय, एवढा गुल. आता हे कशाला आणलाय मला काय समजा नाही.
आ, तो गणपती गणपतीसाठी आहे.
काय गणपतींसाठी, ओ भाई साहेब गणपतींसाठी हो गुल आणलाय. काला गुल आहे, मी पहिल्यांदा बघते असला गुल तर मी कधी बघ.
आ डायबिटीजचा गुल आहे.
डायबिटीस भाई साहेब, डायबिटीस वाल्यांना गुल ना, आमच्या घरात कोणाला डायबिटीस नाही, डायबिटीस वाल्यांचा गुल आणलाय. काय बोला ते काय भाई, शेंगदाणे शेंगदाणे
आणि ना मी शेंगदाणे आणले, स्वस्त मिळले म्हणून पंढरपूरवरून आणले.
<laughs> स्वस्त भेटले म्हणून शेंगदाणे आणले. बघा तुम्ही नवीन आता काय ऐकलं, काय काय भेटलं असेल मला तर अजून काय माहिती नाही. तिथं स्वस्त भेटले म्हणून शेंगदाणे आणले, ते पण कुठं ना, पंढरपूरवरून.
पंढरपूरचे.
आणि हे काय साबुदाणे, हे बघा साबुदाणे आणले.
आणि हे साबुदाणे.
साबुदाणे साबुदाणे म्हणजे स्वस्त होतं का तिकडं?
हा, प पंचावन्न रुपये किलो.
सगळं सगळं स्वस्त होता तिथं बाई, मग तिकडे जायचं काय राहायला आपण.
हा हा. आणि ना वडीचा.
आणि काय आणलंय वडी तांदूळ. म्हणजे पंढरपूरला फिरा म्हणजे देवदर्शनाला गेलती का सामान आणायला गेलती, मला काही समजच नाही.
नाही नाही, मला थोडं स्वस्त मिळलं असं सांग.
मला समजत नाही पंढरपूरला कशाला गेली, देवदर्शनाला गेलती, फिरायला गेलती का घरचं राशन भरायला गेलती. तुम्ही आता बघा काय काय आणलंय हे बघा. हे शेंगदाणे, वडीचं तांदूळ, साबुदाणे, गुल, हे सगळं डिमार्टला पण भेटतंय.
ही मा
हे पंढरपूरशी आणतात. ते चांगले गेले. काय आणले ते?
मावा बर्फी.
ही मावा बर्फी आणले भाई, मला होईल आता माझं आता काम झाला. मावा बर्फी आणले. ही कसली आहे ही चिक्की?
आ,
ही लोणावळा चिक्की भाई. काय काय आणते पत्ता नाही. हे सगळा घरात तर आणलाय, पोरासाठी काय आणलाय काय मला काय वाटत नाही अजून.
हे एकदम मा- भारी पेढे आहेत.
काय हे काय पेढे, पेढे आणले आणि पेढे भाई साहब पेढे. आणि गाजरा बिजरा आणले का काय?
आणि नाही,
नाही, चंदन आहे चंदन. मला वाटलं गाजर आणलंय का काय.
यांना मी तीन.